की इसके ऊपर भरोसा रखना और इसकी भक्तिभाव से पूजा करना, असं म्हणून एक एवढा मोठा शाळीग्राम यशवंतराव भोसेकरांच्या हातात स्वप्नातच ठेवला आणि ते अंतर्धान पावले. ते सगळं झाल्यानंतर त्यांना जाग आली. जाग आली तर त्यांना असं जाणवलं की खरंच आपल्या हातात काहीतरी आहे. मग त्यांनी हातात बघितलं तर हातामध्ये शाळीग्राम होता जो स्वप्नात दिलेला होता. आता त्यांना प्रश्न पडला की हे स्वप्न आहे, सत्य आहे का आणखीन काहीतरी आहे? कारण काय आहे की स्वप्नामध्ये जो महापुरुष येऊन म्हणतोय की बेटा घबराओ मत, ये लो, ये काम की चीज है, म्हणजे त्यांनी हातात दिलेला जो शाळीग्राम आहे तो वास्तवात दिसतोय, कारण मी आता स्वप्नातनं जागा झालोय, झोपेतनं जागा झालोय. मग आता काय करायचं? पण त्यांच्या मनामध्ये कोणत्याही शंका कुशंका, काहीतरी असंच असेल तसंच असेल, मग अशाला असं तशाला तसं, असलं काही निर्माण झालं नाही. त्यांनी अतिशय श्रद्धायुक्त अंतःकरणाने तो शाळीग्राम त्यांच्या देवघरामध्ये ठेवला आणि ते त्याची नित्य नियमाने पूजा करू लागले. आता इकडे झालं असं की हे सगळी पूजा चालू असताना त्यांच्या मनामध्ये भाव उमटायला लागले दिवसेंदिवस, जसे जसे दिवस चालायला पुढे जायला लागले तसे, की मला अनुग्रह कोण देईल, मला अनुभूती कशी येईल, मला सद्गुरूंची प्राप्ती कशी मिळेल, ह्याची तळमळ जेव्हा त्यांना इतकी काही लागली की काही वेळेला त्यांना त्यांचं रोजचं कामकाजही सुचेना. त्यावेळेला पुन्हा एकदा रात्री त्यांना स्वप्न पडलं. स्वप्नामध्ये तोच महापुरुष प्रगट झाला आणि तो त्यांना म्हणाला की चैन पडत नाहीये ना तुला, अरे तुझ्यासाठी मीही आसुसलोय, मलाही चैन पडत नाहीये, तर तुला जो शाळीग्राम दिला की नाही मी, तो शाळीग्राम घे आणि मंगळवेढ्याला ये, सध्या आम्ही मंगळवेढ्याच्या मुक्कामी आहोत. आता हे एवढं कळल्यानंतर यशवंतराव भोसेकरांना राहणार का? स्पष्ट आदेश आहे. मग यशवंतराव भोसेकरांनी तो शाळीग्राम घेतला आणि ते मंगळवेढ्याला गेले. मंगळवेढ्यामध्ये ते चौकशी करायला लागले की अशा अशा स्वरूपाचा सिद्धपुरुष कुठे कोणी पाहिलाय का? तर कोणीतरी त्यांना सांगितलं, अमुक यांच्या वाड्यात जा, तिथे ते सिद्धपुरुष तुम्ही म्हणता त्या प्रकारचे आहेत, सांप्रत आहेत, मंगळवेढ्याच्या मुक्कामी आहेत. यशवंतराव भोसेकर मंगळवेढ्याला त्या वाड्यामध्ये गेले जिथे त्यांना दाखवलं गेलं आणि वाड्यात प्रवेश करता क्षणीच त्यांच्या असं लक्षात आलं की अरे, ज्याला आपण स्वप्नात पाहिलं तोच महापुरुष समोर बसलेला आहे. आता तो महापुरुष समोर बसलेला आहे म्हटल्यानंतर त्यांचे खरोखर अष्टसात्विक भाव जागृत झाले. त्यांनी तो शाळीग्राम त्यांच्या समोर ठेवला आणि त्या महापुरुषाला साष्टांग दंडवत घातलं. त्याच वेळेला स्वामी त्यांना म्हणाले, आता अर्थात ते होते स्वामी समर्थ, अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ. स्वामी त्यांना काय म्हणाले, आलास ये, पण थांब, तुझा मागचाच रस्ता पुढे चालू करून देतो. आता ह्या वाक्याचा अर्थ काय आहे की तुझा मागचाच रस्ता पुढे चालू करून देतो म्हणजेच मागच्या जन्मामधनं जे काही संचित प्रारब्ध क्रियमाण तू घेऊन आलेला आहेस त्याच्यामधला संचिताचा जो भाग आहे तो एवढा काही महाप्रचंड आहे. अहो, अंशावतार असे थोडेच जन्माला येतात. पूर्व पुण्याई लागते, अनेक जन्मांची पुण्याई लागते, घराण्याची पुण्याई लागते, पिढ्यानपिढ्या या भक्ती मार्गामध्ये, ज्ञानमार्गामध्ये, योगमार्गामध्ये, कर्ममार्गामध्ये, सगुण स्वरूपाच्या भक्तीमध्ये, निर्गुण आराधनेमध्ये, तपसाधनेमध्ये, ध्यानधारणेमध्ये लीन व्हाव्या लागतात पिढ्यानपिढ्या. तेव्हा कुठेतरी कुठल्या तरी खडकावरती ही मुळी उगवते. खडकावरती अशा कारण अशासाठी म्हटलं की मन हे खडकासारखं आहे. त्या मनावरती काहीही लपून राहत नाही, त्या मनावरती काहीही टिकून राहत नाही, ठसून राहत नाही. मनामधनं सगळ्या सगळ्या काही गोष्टी येतात जात असतात, जणू काही खडकावर टाकलेलं पाणी. मग ही खडकावरती उगवलेली मुळी होती कसली, तर ही अनंत जन्मांच्या पुण्याईतनं उगवलेली मुळी होती. त्यामुळे झालं असं की स्वामी जेव्हा त्यांना म्हणाले की थांब, तुझा मागचा रस्ताच पुढे चालू करून देतो. थोडंसं इथे आपण लक्षात घेऊया की दीक्षा, गुरुतत्व किंवा सद्गुरू प्राप्ती ही जेव्हा होते आणि सद्गुरूंकडून मंत्रोपदेश होतो, साधना दिली जाते, त्यावेळेला ती साधना जेव्हा सुरू असते आणि ती साधना तुम्हाला 3 जन्मामध्ये मोक्षाप्रती नेते असं साधनेनेच केलेलं साधनेचं वर्णन आहे. मग ती शक्तिपात साधना असेल, मंत्र साधना असेल, क्रिया साधना असेल, कोणतीही असेल, साधना ही साधनाच असते. एका जन्मात थांबलेली साधना पुढच्या जन्मात सुरू होते आणि ती पुढच्या जन्मातनं त्याच्या पुढच्या जन्मात जाते. म्हणजे 3 जन्माचा हा लेखाजोखा जर आपण लक्षात घेतला तर नेमकं हे कळल्याला सद्गुरू ची कृपा लागते आपल्याला की कुठल्या जन्मातली साधना अपूर्ण राहिली म्हणून या जन्मामध्ये ही सगळी ओढ लागलेली आहे.
मग ती मागच्या जन्मात राहिलेली आहे अर्धवट, ती ह्या जन्मात पूर्ण करायची आहे का मागच्या जन्मामध्ये कुठेतरी गोडी लागले पण सुरुवात ह्या जन्मात करायची आणि ह्या जन्मात सुरुवात करून ती पुढच्या जन्मामध्ये मोक्षाला साधना जाणार आहे किंवा नाही, ह्या संदर्भातला हा सगळा खेळ आहे. त्या संदर्भातल्या खेळाला उल्लेखूनच, उद्देशूनच स्वामी म्हणाले की थांब, तुझा मागचाच रस्ता पुढे चालू करून देतो. म्हणजे जी काही पुण्याई घेऊन जन्माला आले ते यशवंतराव भोसेकर, त्याला परिसस्पर्श स्वामींचा लाभणार होता. तो लाभल्यानंतर सिद्ध पुरुषाचं अवतरण होणार होतं. जे आतमध्ये दडून बसलेलं होतं, शिंपल्यामध्ये होतं, तो मोती आता बाहेर येणार होता. तो शिंपल्यातला मोती बाहेर काढायचं काम स्वामी करणार होते. आणि मग स्वामींनी मस्तकावर हात ठेवून त्यांना एका वेगळ्याच विश्वात नेलं. ते वेगळं विश्व म्हणजे हे त्रिमितीयुक्त जे जग आहे पृथ्वी तलावर. आता त्रिमिती त्रिमिती म्हणजे काय, तर त्रिगुणात्मक शक्ती. त्रिमिती त्रिगुणात्मक म्हणजेच उत्पत्ती स्थिती लय. ती उत्पत्ती स्थिती लय हे माणसाच्या आयुष्याला सुद्धा किती चपखलपणे लागू पडतं. आपली उत्पत्ती होते, आपली स्थिती सांभाळली जाते आणि अंती मरणाच्या वेळेला आपला लय होतो. म्हणजे जन्म, आयुष्य आणि मृत्यू या सगळ्यांचा लेखाजोखा जो आहे त्याला आपण त्रिगुणात्मक शक्तीचं स्वरूप म्हणू. आणि पृथ्वी तलावरचं जे वातावरण आहे किंवा एकंदर हा जो आयाम आहे, डायमेन्शन म्हणतो त्याला, ते त्रिमिती स्वरूपातच आहे ना. थ्री डायमेन्शनल इफेक्ट म्हणतो आपण पृथ्वी तलावर. मग स्वामींनी त्यांना वेगळ्या विश्वात नेलं म्हणजे नेमकं कुठे नेलं, तर अनंत कोटी ब्रह्मांडाचा तो स्वामी आहे, त्यांनी त्यांना त्या ब्रह्मांडाच्या सफरीवर नेलं असेल किंवा ह्या त्रिमितीपेक्षा जे वेगळे आयाम आहेत, जे अतिशय प्रगत आहेत, डायमेन्शन्स आहेत, त्या डायमेन्शन्स मध्ये स्वामींनी त्यांना नेलं असावं. आणि असं झाल्यानंतर उरतं काय? एवढा परिसस्पर्श मिळाल्यानंतर काय उरतं की आनंदाशिवाय काहीच उरत नाही. म्हणून मग आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाचे, म्हणजे आपण जसं म्हटलं 0 अधिक 0 0 0 वजा 0 तसंच 0, तसंच हे आनंद अधिक आनंद, आनंद वजा आनंद, याच्या पलीकडे काही नाही. आनंद गुणिले आनंद, आनंद भागिले आनंद. मग ही आनंदाची परिसीमा झालेली आहे. आणि अशा वातावरणामध्ये यशवंतराव भोसेकर अतिशय भारावून गेले. त्यांची त्यावेळेला समाधी लागली का? भावसमाधी लागली का? ते आपण पाहूया. कारण त्यावेळेला स्वामी त्यांच्याशी काय बोलले ते फार ऐकण्यासारखं. स्वामी असं त्यांना म्हणाले की अरे आजकाल तू फार देवदेव करायला लागलायस नाही का, जरा थांब, पुढे लोक तुलाच देव म्हणतील. हे स्वामींचं अतिशय मजेशीर वाक्य आहे. आणि मग स्वामींनी त्यांच्या डोक्यावरती जोरदार चापट मारली. ती चापट होती प्रेमाची होती, ती शक्तीची चापट होती. आणि ती चापट मारल्यानंतर देव मामलेदार आपण ज्यांना म्हणतो त्या यशवंतराव भोसेकरांची समाधी लागली. भावसमाधी म्हणूया त्याला. आता भावसमाधीमध्ये कसले दोन भाव आहेत. कोणते भाव आहेत? एक सविकल्प आहे, एक निर्विकल्प आहे. भावच आहे की तो, त्याला आपण असं वेगळं काही काढू शकत नाही. तर सविकल्प म्हणजे काय आणि निर्विकल्प म्हणजे काय, तर त्यामधली नेमकी कोणती समाधी यशवंतराव भोसेकरांची त्यावेळेला लागली स्वामींनी चापट मारल्यानंतर, ते थोडंसं पाहूया आपण. की काय असतं की जोपर्यंत द्वैतामध्ये माणूस असतो, द्वैत म्हणजे दोन, की द्वैतामध्ये माणूस असतो तेव्हा तो परमेश्वराला काय म्हणतो, देवा तू आहेस आणि मी आहे. म्हणजे स्वतःची आयडेंटिटी आहे प्लस परमेश्वर आहे, परमेश्वराची आयडेंटिटी आहे, म्हणजेच तिथे द्वैत आलं. त्या द्वैतामध्ये जी समाधी अवस्था गुरुकृपेने प्राप्त होते त्याला सविकल्प समाधी म्हणतात. सविकल्प याचा अर्थ विकल्प आहे आतमध्ये, की तूही आहेस मीही आहे, म्हणजेच दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, दोन वेगवेगळ्या आयडेंटिटी आहेत. पण जेव्हा ह्या सगळ्या अवस्थेला गुरुकृपेचा आणखीन बलशाली स्पर्श लाभतो किंवा गुरूंना असं वाटतं की आता ह्या सविकल्पातनं ह्याला निर्विकल्पात न्यायचंय, त्यावेळेला मनस्थिती कशी होते, तेव्हा द्वैतातनं अद्वैतातनं द्वैत साधलं जातं. ते म्हणजे परमेश्वरा तू आहेस, तुझ्यात मी आहे आणि माझ्यामध्ये तू आहे. म्हणजेच काय होतं, एकनाथ महाराजांनी दत्ताची आरती लिहिली ना, त्याच्यामध्ये म्हटले ना की मी तूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. एका जनार्दनी, एकनाथ महाराजांचे जे गुरु होते, म्हणजेच गुरुशी शिष्याचं तादात्म्य पावलंय, गुरुशी शिष्याचं, शिष्याचं परमेश्वराशी आणि परमेश्वराचं गुरु शिष्याशी जे तादात्म्य आहे, म्हणजे एकरूपता आहे सगळीकडे, एक संध एक जिन्सीपणा आहे.
तिथे कुठलाही विकल्पच नाही की तू आहेस मी आहेस, नाही, आपण एकच आहोत. हे जेव्हा सांगितलं जातं, ही जेव्हा मनाची धारणा होते, त्यावेळेला गुरुकृपेने जी समाधी अवस्था प्राप्त होते त्याला निर्विकल्प समाधी म्हणतात. यशवंतराव भोसेकरांची तशी निर्विकल्प समाधी लागली. आणि मग काय झालं की गुरुकृपेने त्यांना सर्वांभूती भगवंत आहे ही दृष्टी प्राप्त झाली. आणि आधीच जीवनामध्ये पूर्णपणे आध्यात्म तर भिनलेलं होतच. मग एकीकडे बघा कसं आहे, आध्यात्मिक प्रवास स्वामींच्या स्पर्शाने प्रचंड वेगाने सुरू झाला. त्याच बाजूला लौकिक अर्थाचा जो प्रवास होता, म्हणजे त्यांना जे सरकारी खात्यातली जी नोकरी होती ती पण व्यवस्थित सुरू होती. म्हणजेच प्रपंच आणि परमार्थ ह्याची अतिशय सुंदर अशी सांगड यशवंतराव भोसेकरांच्या आयुष्यामध्ये झालेली होती. आणि ते दोन्ही अवस्थांमध्ये अतिशय तत्परतेने, अतिशय सावधानतेने, अतिशय हिरिरीने काम करत होते. त्यांच्या कचेरीतल्या कामाप्रती सुद्धा खूपच अशा निष्ठा होत्या आणि अध्यात्माबद्दल तर होत्याच होत्या. आंतरिक प्रवास सुरू होता, साधना सुरू झाली, स्वामींनी सांगितलेलं ध्यान सुरू झालं, समाधी अवस्थेपर्यंत पोहोचण्या इतकी त्यांची जेव्हा तयारी झाली तेव्हाच स्वामींची कृपा कितीतरी पटीने आणखीन त्यांच्यावरती झाली आणि ते जन्मतः जे सिद्ध पुरुष होते त्या सिद्ध पुरुषाला त्याच्या सिद्धत्वाची जाणीव झाली. तरी सुद्धा त्यांच्या मनाला कुठेही अहंकार शिवला नाही, त्यांच्यामध्ये कुठेही अधिकाराचा दर्प निर्माण झाला नाही. मग त्यावेळेला अधिकार जरी असला तर तो अधिकार कसला होता? पारमार्थिक अधिकार तर निश्चितच मिळालेला होता. पण आपण पाहिलं की शिरस्तेदार पदावरती त्यांची नेमणूक झालेली होती. मग तिथे 10 रुपये पगारावरनं 5 रुपये, 10 रुपये आणि 20 रुपये पगारापर्यंत ते आलेले होते. मग आता त्याच्यानंतर 1840 साली, म्हणजे ह्या सगळ्या स्वामींबरोबरच्या घटना घडून गेल्यानंतरची गोष्ट आहे. 1840 साली खानदेशात नशिराबाद तालुक्यात महालकरी या पदावरती त्यांची नेमणूक झाली. आता गमतीची गोष्ट आहे बघा, शिरस्तेदार, महालकरी, खजिनदार, जबाबनीस, किती वेगवेगळ्या पोस्ट आहेत ना, जबाबनीस, खजिनदार, शिरस्तेदार, महालकरी. आणि महालकरी ह्या पदावर नेमणूक झाल्यानंतर पुढे एक वर्षाने खानदेश कलेक्टरचा दुय्यम चिटणीस या पदावरती त्यांची नेमणूक झाली.
आता हा प्रवास आहे. हे मुद्दाम सांगण्याची गोष्ट काय, तर त्यावेळच्या पोस्ट कशा होत्या, देव मामलेदारांना त्यातल्या कुठल्या पोस्ट मिळाल्या, त्यांचा अधिकार क्षेत्र कसं काय वाढत गेलं, हे ह्या घटनांवरनं कळतं, त्यांच्या नोकरीमधल्या बदल्यांच्यावरनं किंवा त्यांच्या बढतीवर. पुढे असं झालं की 1851 साली त्यांची दप्तरदार म्हणून पदावरती नेमणूक झाली. त्याच्यानंतर 2च वर्षांनी चाळीसगाव येथे चाळीसगाव सुभ्याचे मामलेदार म्हणून नियुक्ती झाली. हळूहळू त्यांना बढती मिळत गेल्या, कारण कामामध्ये चोख होते, कामामध्ये हुशार होते, कामाचा आवाका खूप छान होता. सरकारी भाषा कामाची जी आहे ते इंग्रजी भाषाही त्यांना अवगत झालेली होती आणि त्यामुळे ते अतिशय लोकप्रियही झालेले होते सरकारी खात्यात. लोक त्यांना रावसाहेब म्हणत असत आणि तरी सुद्धा रावसाहेबांना अहंकार अजिबातच नव्हता. 2 वर्षांनी अंमळनेर येथे त्यांची बदली पुन्हा झाली आणि पगार मिळायला लागला 125 रुपये. तो 1855 सालचा 125 रुपये पगार आहे. म्हणजे लक्षात घ्या, महाश्रीमंत व्यक्ती असली पाहिजे त्या काळामध्ये. पण 125 रुपये पगाराची त्यांना तमा नव्हती. याचं कारण तो सगळा पगार यशवंतराव भोसेकर हा धार्मिक कार्यामध्ये घालवत असत, अध्यात्माच्या कार्यामध्ये घालवत असत. आणि मग आपल्या असं लक्षात येतं की या पदाबरोबर येणारा रुतबा, रुतबा हा हिंदी शब्द, अहंकार, माज असा त्यांच्या ठाई कधी आला नाही. मग त्यांची भावावस्था या सगळ्या अवस्थेमध्ये कशी होती? कारण सिद्धपुरुष असेल आहेच म्हणजे ते होतेच म्हणून. मग सिद्धपुरुषाच्या इकडे लौकिक अर्थांचा जो प्रवास आहे त्याच्यामध्ये त्यांची अवस्था कशी होती? तर नामदेव महाराजांच्या अभंगानुसार सांगायचं झालं तर अकल्प आयुष्य व्हावे तया अकुला, माझी या सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न हो कोणे काळी, ही संत मंडळी सुखी असो, अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझी या विष्णुदासा भाविकांसी, नामा म्हणे तया असावे कल्याण, ज्या मुखी निधान पांडुरंग. यशवंतराव भोसेकरांच्या नित्यस्मरणात पांडुरंग होताच की, कारण मुळातच पंढरपूर तालुक्यातल्या भोसेगावचा जन्म आहे, म्हणजे पंढरीनाथाच्या नगरीच्या जवळपासचा जन्म आहे कुठला तरी.
मग पुढे काय झालं, ही अवस्था होतीच ना की अहंकाराचा वारा न लागो राजसा माझी या विष्णुदासा भाविकांचे. पुढे त्यांची जळगाव जिल्ह्यात एरंडोल येथे मामलेदारपदी नियुक्ती झाली व पुन्हा बदली होऊन ते अंमळनेर येथे आले. पगार 150 रुपये, महापगार होता त्या काळात. मग ऐश्वर्या संपन्न आयुष्य त्यांचं सुरू झालं, तरी सुद्धा ते सगळ्यापासून निरीच्छ, अलिप्त असे होते. त्यानंतर त्यांच्या आयुष्यामध्ये बरीच काही घडामोडी घडल्या, म्हणजे आपण त्याला म्हणू ना की निगेटिव्ह घडामोडी. मग त्या व्यावहारिक पातळीवरती असतील, सांसारिक पातळीवरती असतील, आणखीन कुठल्या पातळीवरती असतील, आध्यात्मिक पातळीवरती मात्र काही निगेटिव्ह नव्हतं. धार्मिक कार्यासाठी अवाजवी कर्ज काढले आणि त्या काढल्या कर्जाचा संपूर्ण तालुक्यालाच बेकायदेशीर कर्ज झालं आहे, त्या कर्जामुळे संपूर्ण तालुक्यालाच बेकायदेशीर कर्ज झालं आहे, अशी आवई कोणीतरी उठवली. वास्तविक त्यांनी ते कर्ज स्वतःसाठी काढलेलं होतं. एवढा पगार असतानाही त्यांनी स्वतःसाठी कर्ज काढलं होतं, कारण धार्मिक कार्यामध्ये ते बराचसा पैसा खर्च करत असत. हे वैयक्तिक धार्मिक कार्याचं कर्ज होतं, त्याचा तालुक्याच्या कर्जाशी काहीही संबंध नव्हता, तालुक्याशी संबंध नव्हता, तरीही त्यांच्यावर हा आळ आला. हे सूडबुद्धीचं राजकारण त्यांना फार त्रासदायक झालं आणि त्या सूडबुद्धीच्या राजकारणाला कंटाळून त्यांनी नोकरीचा राजीनामा दिला.